बघा, वीस मीटर लांब आणि दहा मीटर रुंद टाकीत दोन मीटर खोलीपर्यंत पाणी आहे. हे पाणी दहा मीटर लांब आणि पाच मीटर रुंद असलेल्या टाकीत हस्तांतरित केल्यास नवीन टाकीतील पाण्याची खोली किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं मूळ टाकीचं घनफळ, मूळ म्हणजे काय? पहिली टाकी जिची लांबी वीस मीटर, रुंदी दहा मीटर आणि खोली दोन मीटर आहे. या मूळच्या टाकीचं, प्रारंभीच्या टाकीचं घनफळ किती, म्हणजे या टाकीमध्ये किती पाणी सामावलेलं आहे याचा प्रथमतः शोध घेणे. घनफळ काढण्याचा अर्थ टाकी इष्टिका चित्ती आकृतीची म्हणून सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इष्टिका चित्तीचं घनफळ प्रस्तुत सूत्राच्या साहाय्यानं आपण नेहमी काढतो. टाकीची लांबी वीस, रुंदी दहा, खोली दोन. वीस, दहा आणि दोन हे सर्व माप मीटर मध्ये आहेत लेकरांनो, लक्ष द्या. आता वीस दहा दोनशे गुणिला परत दोन, हा गुणाकार चारशे घनमीटर. हे टाकीचं एकूण घनफळ. याचा अर्थ एक घनमीटर म्हणजेच एक हजार लिटर प्रमाणे चारशे घनमीटर म्हणजे किती लिटर? हा शोध घेत असताना चार एक चार आणि दोन आणि तीन पाच शून्य एक दोन एक दोन तीन. अर्थात या टाकीची धारक क्षमता टाकीची धारक क्षमता चार लाख लिटर आहे. लक्ष द्या, टाकीमध्ये एकूण एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष चार हज चार लक्ष लिटर म्हणजे चार लाख लिटर एवढं पाणी मावते. आता हे पाणी लेकरांनो नवीन टाकीमध्ये हस्तांतरित करायचं म्हणून नवीन टाकीचं घनफळ, नवीन टाकीची लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या मूळच्या टाकीमध्ये चारशे घनमीटर एवढं पाणी मावते. हे खालचं फक्त तुमच्या माहितीसाठी, याची प्रस्तुत गणितामध्ये आपल्याला काहीही जरूरत नाही. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, तर चारशे घनमीटर मध्ये किती लिटर? चारशे गुणिला एक हजार, चार लाख लिटर. या मूळच्या टाकीची धारक क्षमता चार लाख लिटर आहे. अर्थात सध्या त्या टाकीमध्ये चार लाख लिटर एवढं पाणी आहे. आपल्याला या चारशे घनमीटरशी घेणं देणं. हे चारशे घनमीटर पाणी नवीन टाकीत टाकलं, ज्या टाकीची लांबी दहा मीटर, हे माप मीटर मध्ये आहे, टाकीची रुंदी पाच मीटर, आणि प्रश्न विचारला की त्या टाकीमध्ये ते पाणी किती उंचीपर्यंत येईल. पाण्याची खोली म्हणजेच उंची. नवीन टाकीमध्ये हे चारशे घनमीटर पाणी ओतल्यास लांबी दहा मीटर, रुंदी पाच मीटर असलेल्या टाकीत किती उंचापर्यंत, म्हणजे किती तळापासून किती उंचीपर्यंत, किती मीटरपर्यंत पाणी उंचावेल, उंची गाठेल. पाण्याची ही खोली म्हणजेच उंची. काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवणे. खोली म्हणजेच उंची, जसं अंतर म्हणजे लांबी तसं खोली म्हणजे उंची. हे काही भौमितिक शब्द पक्के पाठ करा.
किती उंचीपर्यंत किंवा पाणी यातलं पाणी या टाकीमध्ये ओतलं किती उंची गाठल? टाकीची लांबी दहा मीटर, रुंदी पाच मीटर. लेकरांनो, इथं हे माप घनमीटर आणि हे माप मीटरमध्ये आहे, एकक सारखं आहे म्हणून चारशे घनमीटर घेतले आपण. आता चारशे असेच दहा पाचशे पन्नास गुणिला एक्स, चारशे कडे येताना पन्नास भागीला समोर एक, हे एक्स शून्याला शून्य कटला आणि पाच आठ चाळीस म्हणजे आठ. हे उत्तर मीटर मध्ये. एक्स म्हणजे काय? उंचीसाठी आपण वापरलेलं चलपथ. अर्थात प्रश्नाचं उत्तर मिळालं. नवीन टाकीतील नवीन टाकीतील पाण्याची खोली म्हणजेच उंची किती हो? आठ मीटर एवढी असेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे? उत्तर आहे. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी तसेच टाकीमध्ये किती पाणी मावेल ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचार.